इंदुमतीला गावी पळवून लावण्यासाठी पिंगा गर्ल्सने शोधला एक उपाय. पिंगा गर्ल्सना मिळेल का यात यश? पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत श्वेताने वल्लरीच्या सासूला म्हणजेच इंदुमतीला घाबरवलं आहे आणि त्या भीतीमुळेच आता पिंगा गर्ल्सनी त्यांना एक उपाय दिला आहे की तुम्ही वर्षभरासाठी गावी जा. एका वर्षामध्ये वल्लरी आणि मनोज या दोघांमध्ये एका नव्या पाहुण्याची देखील एंट्री होईल. पण वल्लरीच्या सासूच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच प्रश्न उभे आहेत. अचानकपणे वल्लरीची सासू गावी जायला निघाल्यावर वल्लरी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत आहे.
जर मी या घरातून निघाले तर वल्लरी आणि मन्या एकत्र आले तरी बाळासाठी नाही प्रयत्न करणार.
मग असं काय चुकलंय की सासूबाई गावाला जायला निघाले? कसला बरं राग आला असेल त्यांनी? सासूबाई ऐका ना, मग नका ना जाऊ गावाले परत, थांबा. तुमचा आशीर्वाद हवाय हो या घराला.
तर वल्लरीच्या सांगण्याने वल्लरीची सासू थांबेल का, का पिंगा गर्ल्सचा उपाय कामी येईल, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.